नमस्कार, मी प्रीती. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप मोठा अनुभव सांगणार आहे, जो की माझा नाही आहे, माझ्या मैत्रिणीचा आहे. आणि तो अनुभव मला असं वाटला की तुमच्याशी शेअर करावा आणि म्हणून मी हा आज व्हिडिओ बनवते आहे. तो अनुभव आहे स्वामी समर्थ यांच्याबद्दलचा. Shree Swami Samarth खूप तुम्ही ऐकलंच असेल. फार आपल्याकडे बरेचसे म्हणजे नाईंटी फाईव्ह पर्सेंट लोक हे स्वामींचे भक्त आहेत आता. आणि त्यांना काही ना काहीतरी अनुभव येतच असतील त्यांच्या आयुष्यात. सो हा एक अनुभव तिने माझ्याशी शेअर केला आणि तो अनुभव मला तुमच्याशी शेअर करावासा वाटला, म्हणून मी आज तो शेअर करते. <laughs> सो हा व्हिडिओ आज स्वामी समर्थांबद्दलचा असणार आहे. तर माझ्या माझी माझ्या मैत्रिणीला खूप दिवसापासून असं वाटत होतं, तिचं नाव नाही घेणार मी, बट तिला खूप दिवसापासून असं वाटत होतं की स्वामींसाठी मला मोदक बनवून न्यायचे आणि तो वेळ, ती तो काळ येतच नव्हता. म्हणजे ती किती दिवस प्रयत्न करत होती, म्हणजे त्यात सहा महिने निघून गेले होते ऑलमोस्ट. ती नेहमी हाच विचार करायची, नाही नाही ह्या गुरुवारी मी श म्हणजे शंभर टक्के मी स्वामींसाठी मोदक बनवणार आणि ते घेऊन जाणार, मला स्वामींना मोदक खाऊ घालायचे. असं तिची इच्छा इतकी प्रगल्भ होती ना आतून की तिला असं वाटत होते की नाही, मला ते मोदक त्यांना त्यांच्या पुढ्यात नेऊन ठेवल्याशिवाय मला मला चैन नाही मिळत आहे, म्हणजे मला समाधानच नाही आहे. असं का तिला जाणवत होतं मला माहीत नाही, पण तिला ते तसं जाणवत होतं. बरेच दिवस तिला ते जाणवत होतं. त्यानंतर मध्ये काही तिचे प्रॉब्लेम्स आले, मग ती घरातले काही प्रॉब्लेम्स आले, या सगळ्या अडचणी अडचणी आणि मग त्या अडचणींमध्ये तिला जाता यायचं नाही. आणि एक दिवस आला की नाही, आता मला ह्या गुरुवारी मला स्वामींसाठी कुठल्याही परिस्थितीत मला मोदक बनवून न्यायचेच आहेत. तिने ठरवलं असं आणि तिने बनवले मोदक. छान सकाळी उठली, खूप प्रसन्न एकदम वातावरण होतं घरातलं आणि छान घरात छान अशी पूजा वगैरे करून तिने मोदक बनवायला सुरू केलं आणि मोदक बनवले आणि स्वामींसाठी तिने जे काय तिला अकरा मोदक न्यायचे होते तर तिने ते मोदक घेतले आणि एका डब्यात घेतले होते स्टीलच्या, आणि ते स्टीलचा डब्बा ती घेऊन मठामध्ये गेली, म्हणजे स्वामींच्या मठात ती गेली आणि तिथे पूजा वगैरे केली, स्वामींच्या पुढ्यात मोदक ठेवले. ते अकरा मोदक तिने तसेच्या तसे स्वामींच्या पुढ्यात ठेवले. म्हणजे तिने त्यातला एकही मोदक तेव्हा रिटर्न घेतला नव्हता. आणि ते मोदक त्यां तिने स्वामींच्या पुढ्यात ठेवल्यानंतर तिला थोडा वेळ ती बसली मठामध्ये, काही ध्यान असतं, आणि त्यानंतर मग थोडा वेळ निघून गेला आणि मग ती तिला असं मनात असं वाटलं की आता मी स्वामींसाठी खूप दिवसांनी मला जी इच्छा होती ती आज माझी झाली पूर्ण आणि आता मी ते मोदक त्यातला एक असं म्हणजे निदान दोन मोदक तरी मी त्यातले मला प्रसाद म्हणून मी घेऊन जाते घरी, असं म्हणून ती ते मोदक मोदकाचा प्रसाद तिथे दाखवला होता. तो मोदकाचा प्रसाद तिने त्यातले ते दोन मोदक उचलले आणि ते तिने तिच्या डब्यात ठेवले आणि फक्त पाठमोरी वळली. स्वामींची समोर प्रतिमा होती आणि ती पाठमोरी वळली आणि वळल्यानंतर तिला असं खूप उंच धिप्पाड असं म्हणजे खूपच उंच होती ती बाई आणि त्या बाईने पाठून आवाज दिला, ताई मला तुमच्या डब्यातला तो एक मोदक मिळेल का? आणि तिला असं झालं की हां घ्या ना. <laughs> म्हणजे पहिलं तर असं आश्चर्य वाटलं की अरे बापरे, कोणीतरी मोदक मागतंय अचानक आणि तिने घेतलेला प्रसाद आहे तो. सर तिला असं जाणवलं थोडंसं आणि पण तिने ते दुर्लक्ष केलं आणि मग तिने मला ती म्हटले की हां घ्या घ्या हा मोदक घ्या, मी प्रसाद म्हणूनच घेतला होता तर तुम्ही घ्या. असं करून तिने तो मोदक त्या बाईला दिला आणि ती बाई म्हणजे खूप उंच अशी, म्हणजे तुम्ही विचारच करू शकत नाही, ती इतकी सुंदर आणि खूप उंच अशी होती आणि ती तो मोदक घेऊन ती वळली. ॲक्च्युली ती वळायच्या आधी माझ्या माझी मैत्रीण वळली. म्हणजे हे <laughs> ते म्हणतात ना की आपसूक असं सगळ्या गोष्टी घडू घडून आल्या अचानक आणि ती वळली आणि ती पुढे आल्यानंतर तिला असं का जाणवलं माहीत नाही, पण की तिने दोन मोदक घेतले होते ना त्या डब्यामध्ये ते प्रसाद म्हणून. तर तिला असं आतून जाणवायला लागलं की सांगता सांगताना सुद्धा काटा येते, जाणवायला लागलं की मी एक मोदक दिलाय तर आता एकच राहिलाय, बघू. तिने असं सहज डब्बा तो उघडून बघितला, म्हणजे अगदी तीन चार पावलं पुढे आल्यानंतर तिने तो डब्बा उघडून बघितला असेल आणि त्या डब्यात तसेच्या तसे दोन मोदक होते. तुम्हाला <laughs> कसं आहे, जे स्वामींचे खरंच भक्त आहेत ना त्यांना त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोचू शकते. मला माहीत नाही ॲक्च्युली मी <laughs> मी कधी मी मठात गेले आहे बट मी स्वामींना तितकं मी हे नाही ओळखत नाही किंवा मी तितकं स्वामींच्या जवळची नाही आहे. बट हे ऐकल्यानंतर मला असं झालं ना की ते मोदक तसेच्या तसे होते तिच्या डब्यामध्ये, एकही मोदक नव म्हणजे गायब झालेला नव्हता. तिने दिलेला मोदक पण तो तसाच्या तसा त्या डब्यात होता. आणि तिने पाठी वळून बघितलं की ती बाई कुठे गेली, म्हणजे कोण होती ती की जी माझ्याकडे मोदक मागायला आली होती. आणि तिने पाठी वळून बघितलं तर तर संपूर्ण मठात ती बाई नव्हती. संपूर्ण मठात ती बाई कुठेच तिला दिसली नाही आणि शेवटपर्यंत दिसली नाही. तिला शेवट तिला असं वाटलं ना की खरंच मला म्हणजे मला एवढे दिवस वाटत होतं की स्वामी स्वामी स्वामींना मी मला <laughs> मोदक घेऊन जायचे आहेत आणि मला त्यांना खाऊ घालायचे आहेत आणि स्वतः स्वामीच आले मोदक घ्यायला. सो हा अनुभव मला तुम्हाला शेअर करावासा वाटला. अ, खूप छान असा अनुभव होता आणि अ, मला खूप हा जवळचा वाटला. म्हणून मला कित्येक दिवस मी विचार करत होते की मी हा अनुभव तुमच्याशी शेअर करेन, बट मला तो काही कारणास्तव शेअर करता येत नव्हता. पण अ, मी फायनली आज ठरवलं आणि केला आज तो शेअर तुमच्याशी. सो तुम्हाला तुम्ही स्वामी भक्त असाल तर अ, नक्की मला काही ना काहीतरी तुमचेही अनुभव ऐकायला आवडतील. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.